संघातील मधून बंधार बंधू भगिनींना माझा नमस्कार सोलापूरच्या या दक्षिण सोलापूर मतदारसंघातून मी अपक्ष म्हणून उमेदवारी लढतो आहे याची आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे गेले दहा बारा दिवस अतिशय शेवटच्या क्षणी माझा अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज राहिला आहे आणि तेव्हापासून अतिशय कमी वेळात मी दक्षिण सोलापूरच्या ग्रामीण भागात आणि शहराच्या हद्दवाड भागामध्ये सर्व भागात फिरलो आपण सर्वांनी माझं अत्यंत मनापासून ज्या पद्धतीनं आपण बापासाहेब काडादी यांच्यावरती प्रेम केलं काडादी परिवारावरती प्रेम केलं तशाच पद्धतीनं माझं प्रत्येकाने आपल्या गल्लीमध्ये आपल्या घरामध्ये त्या ठिकाणी जागोजागी स्वागत केलं औषध वाहिलं अशा पद्धतीचं प्रेम मला वाटतं फार कमी लोकांना मिळालं असेल परंतु याबद्दल मी अत्यंत आपला आभारी आहे परंतु गेली दहा वर्षं आपण पाहतोय ज्या भाजपच्या उमेदवारांना आपण त्या ठिकाणी mm. लोकप्रतिनिधी म्हणून पाठवलं त्यांनी या भागाचा विकास कसा केला याची आपल्या सर्वांना माहिती आहे या भागातला विकास तर झालाच नाही परंतु शहरातल्या कोणत्याही चांगल्या योजना होत्या त्याही बंद पडल्या आणि म्हणून दक्षिण सोलापूरचा ग्रामीण भाग असू दे किंवा शहराचा हतवट भाग असू दे हा विकासापासून वंचित राहिला आहे आणि त्या ठिकाणी ज्या पायाभूत सुविधा आहेत रोड रस्ते नालेत पाणी पिण्याचं पाणी शेतीचं पाणी या सगळ्यापासून गेल्या अनेक वर्षापासून हा भाग वंचित राहिलेला आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये वास्तविक माझी आमदार म्हणून त्या ठिकाणी होण्याची इच्छाही नव्हती परंतु एक आपल्या सर्वांच्या आग्रहाखातील सर्व नेत्यांच्या आग्रहाखातील मी या ठिकाणी ह्या ठिकाणी अपक्ष म्हणून उमेदवारी लढतो आहे अपक्ष म्हणून त्या ठिकाणी लढताना फार मोठा लढाई त्या ठिकाणी द्यावी लागते याचीही मला कल्पना होती आणि त्या पद्धतीनं मी आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचलो आणि त्या ठिकाणी आपल्याला आपण ज्या पद्धतीनं मला प्रतिसाद दिला आहे त्यामुळं या ठिकाणी ही लढाई आपल्या सर्वांची आहे याची मला जाणीव झालेली आहे तुमचे प्रश्न हे माझे प्रश्न आहेत आणि ते घेऊन मी ह्या निवडणुकीत उतरलेलो आहे येणाऱ्या वीस तारखेला या मतदारसंघातून आपण निवडून दिलं तर मी एक आपलाच मुलगा आपलाच भाऊ अशा पद्धतीची भूमिका घेऊन ज्या पद्धतीनं कर्मगिरी आप्पासाहेबांनी या शहरावरती प्रेम केलं या शहराच्या संपूर्ण विकासासाठी सहकारी क्षेत्र असू दे शैक्षणिक क्षेत्र असू दे राजकीय क्षेत्र असू दे किंवा धार्मिक क्षेत्र असू दे या विविध क्षेत्रामध्ये या शहराच्या विकासासाठी वाढीसाठी या ठिकाणच्या शेवटच्या माणसासाठी म्हणून या ठिकाणी काम केलं आज त्यांनी काढलेल्या सर्व संस्था या सिद्धेश्वर परिवाराच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी चालवतो फक्त चालवतच नाही तर ज्या उद्देश कर्मयोगी आप्पांनी कर त्या ठिकाणी ठेवला होता त्याचा संपूर्ण उद्देश त्या ठिकाणी अतिशय यशस्वीपणे करतो आहे सिद्धेश्वर देवस्थानच्या माध्यमातून जे शैक्षणिक संस्था चालतात धार्मिक उपक्रम चालतात त्या आपण त्या पद्धतीनं चालतो या भागातला दुसरा जिल्ह्यातला सहकारी साखर कारखाना म्हणून ज्या सिद्धेश्वरला आपण मान मिळवून दिला तो एक आदर्श अशा सोलापूर जिल्ह्यातील हा कारखाना आजही शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी इतर कारखान्यापेक्षा चार चारशे रुपये जास्त भाव देतो अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं आज ही सहकारी चळवळ चालू आहे म्हणून शेतकऱ्यांना चार, चार, चार पैसे मिळतात ही भावना शेतकऱ्यांमध्ये आजही आहे आपला दर जाहीर झाल्यानंतर इतर कारखाने दर जाहीर करतात यातच ते सर्व आहे आणि अशा या सर्व कामामध्ये मला आपण नेहमीच प्रेम दिलं आपणच्या निधनानंतर ज्या पद्धतीनं आपणच्या सहकार्याने माझ्यावरती प्रेम केलं माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभारले त्याचप्रमाणे आपण सर्व जनताही त्या ठिकाणी त्या माझ्या पाठीमागं उभारला म्हणून ह्या संस्था नुसता नावारूपालाच आणण्याचा आमचा प्रयत्न हा राहिला नाही तर ह्या शेवटच्या घटकासाठी न्याय देतील ज्या गरजा आहेत त्या ठिकाणी मुलींच्या शिक्षणासाठी पुण्या मुंबईला जाण्यापेक्षा या ठिकाणी महाराष्ट्रातलं दुसरं किंवा तिसरं महिला पॉलिटेक्निक महिला इंजिनिअरिंग कॉलेज आपण आहे अशा पद्धतीनं काम त्या ठिकाणी आपण करतोय संगमेश्वर सारखी एज्युकेशन संस्था सा पहिले अटॉनॉमस कॉलेज म्हणून त्या ठिकाणी ह्या शहरामध्ये आपण करण्याचा यशस्वी असा प्रयत्न केला आहे सर्व करत असताना